मुलं झाल्यानंतर नवरा बायकोमध्ये पहिल्यासारखं आकर्षण का राहत नाही? रोज मरे त्याला कोण रडे अशी म्हण आहे. माणूस नेहमीच नाविन्यपूर्ण गोष्टीत रमतो. लहानपणापासून त्याला ही सवय झालेली असते. एकच खेळणं तो घेत नाही. तसं काहीसं होतं. मुलं होण्यासाठी स्त्रीच्या शरीरात अनेक बदल होतात. त्याला पुरुषाला सामना करावा लागत नाही. स्त्री पुरुष एकमेकांसोबत एकत्र येतात. त्यात कामवासना, शारीरिक आकर्षण, सुख हे अधिक प्रमाणात अपेक्षित असतं. मातृत्वाची जबाबदारी आल्यावर तिच्यात शारीरिक मानसिक बदल झाल्यामुळं ती मुलगी न राहता बाई बनते. आणि ज्यानं मातृत्व लादलं तो मात्र कितीतरी वर्ष आपल्या आईवडिलांचा मुलगा म्हणून मिरवतो, अगदी म्हातारा झाला तरीही. गरोदरपणात 9 महिने जातात. शरीर नखशिखांत बदललं जातं, बेढब होतं, हालचाल मंदावते. नवऱ्यावरचं प्रेम त्या पोटात लाथा मारणाऱ्या गर्भाकडं विभागलं जातं. इथून ती सुरुवात होते. पुढं बाळंतपणात वर्ष निघून जातं. धड झोपायला मिळत नाही, वेळेवर खाणंपिणं नाही. स्वतःच्या शरीरापेक्षा मुलाचं संगोपन तिला महत्त्वाचं वाटतं. जवळपास 2 वर्षाचा कालखंड हा तिच्या सौंदर्यात, मादीपणात, कामुकतेत बराच बदल घडवून विचारात देखील तो बदल घडवतो. मात्र लग्न झाल्यावर लगेच मुलं झाली तर पुरुषाची बेचैनी वाढत जाऊन तो बाहेर संबंध ठेवण्याबाबत सुद्धा विचार करतो. आणि अशाच परिस्थितीत पुरुष बाहेर ख्याली होतात. अर्थात सगळेच होत नाहीत, पण काही होतात. ज्यांना स्वतःच्या भावना कंट्रोल होत नाहीत किंवा ज्यांना बायको आता आपल्याकडं दुर्लक्ष करते असं वाटतं, अशी काही जण मात्र बाहेर तोंड मारायला सुरू करतात. बायको मात्र विचित्र मनस्थितीत असते. नवऱ्यावर खूप प्रेम असतंच, पण ते प्रेम आपल्या मुलामध्ये विभागलं जातं. त्याची काळजी घेणं, मुलाला काय हवं नको ते बघणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ती हळूहळू गुंतत जाते. मूल जसजसं मोठं होत जातं तसतशी तिच्यावर जबाबदारी असतेच आणि कुटुंबाची जबाबदारीही असतेच. ह्या सगळ्यातून नवऱ्याकडं थोडंसं दुर्लक्ष होतं. फक्त नवऱ्याकडं आकर्षण नाही असं म्हणता येत नाही, फक्त दुर्लक्ष होतं. नवऱ्यांनीही ते समजून घ्यायला हवंय, कारण तिने 9 महिने वाढवलेलं आहे ते बाळपोटात. त्याच्याकडं तिचं आकर्षण, तिचं प्रेम, तिचं सर्वस्व असतं ते बाळ. त्याकडं थोडं ते अट्रॅक्ट होणारच. त्यामुळं तुमच्याकडं थोडं दुर्लक्ष झालं तरी तुम्ही समजून घ्यायला हवंय.